कडून यशस्वी जयस्वाल आणि जॉस बटलर सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर संजू सॅमसन, 4 नंबरला रियान पराग, 5 नंबरला ध्रुव जुरेल, 6 नंबरला शिमरन हेटमायर, 7 नंबरला रोमन पॉवेल, 8 नंबरला रविचंद्रन अश्विन, 9 नंबरला ट्रेंट बोल्ट, 10 नंबरला आवेश खान आणि 11 नंबरला कुलदीप सेन अशी असेल राजस्थान रॉयल्सची playing 11. तर मुंबई इंडियन्सकडून ईशान किशन आणि रोहित शर्मा सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर सूर्यकुमार यादव, 4 नंबरला तिलक वर्मा, 5 नंबरला हार्दिक पंड्या, 6 नंबरला टीम डेव्हिड, 7 नंबरला रोमारियो शेपर्ड, 8 नंबरला मोहम्मद नबी, 9 नंबरला श्रेयस गोपाल, 10 नंबरला जसप्रीत बुमराह आणि 11 नंबरला गेराल्जो कोटचे अशी असणार आहे मुंबई इंडियन्सची playing 11. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, या सामन्यात कोण जिंकेल? मुंबई इंडियन्स राजस्थानच्या घरात घुसून राजस्थानचा पराभव करेल का, का राजस्थान मारेल बाजी? तर मित्रांनो, यावर्षी या दोन्ही टीमाच्या मध्ये सामना खेळवलेला होता आधी एक, त्यामध्ये राजस्थान रॉयल्सनी वानखेडे स्टेडियमवर जाऊन मुंबई इंडियन्सला पराभूत केले होते. तर मुंबई इंडियन्स राजस्थान रॉयल्सचा बदला घेऊ शकेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you. जय महाराष्ट्र मित्रांनो.